Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
Solapur जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांवरती कार्यवाही करण्यासाठी व उसाला तीन हजार पाचशे दर जाहीर करण्यात यावा, अन्यथा कारखाना चालू देणार नाही, यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख, महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांनी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या चालू वर्षीच्या गळीत हंगामात येणाऱ्या शेतकऱ्यांच्या उसाला पहिली उचल तीन हजार रुपये व प्रति टनाला तीन हजार पाचशे रुपये दर जाहीर करावा. त्याशिवाय साखर कारखानदारांना गाळप परवाना देऊ नये. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण तालुक्यातील गोकुळ साखर कारखान्याने गेल्या वर्षी गेलेल्या ऊसाचे राहिलेल्या प्रतिटन दोन हजार सातशे रुपये रकमेतील राहिलेल्या ऊसाचे थकीत बिल विविध आरफळ, विरवडे बुद्रुक व इतर काही गावातील बऱ्याचशा शेतकऱ्यांचे त्यांच्या खात्यावर अद्याप जमा केले नाही. ते त्वरित नियमाप्रमाणे पंधरा टक्के व्याजासहित खात्यावर जमा करावे, अन्यथा त्यांना गाळप परवाना देऊ नये. तसेच इंद्रेश्वर, सहकार शिरोमणी, जयहिंद, सिद्धनाथ व भैरवनाथ या साखर कारखान्यांनी थकीत ऊस बिलाचे नियमाप्रमाणे पंधरा टक्के व्याज शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले नाही, ते त्वरित जमा करावेत, अन्यथा वरील साखर कारखान्यांना गाळप परवाना देऊ नये. दिल्यास संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना वाईट परिणामास सामोरे जावे लागेल. राज्य शासनाने व कारखानदाराने साखरेच्या दरावरती ऊसाचा दर न ठरवता ऊसापासून पडणाऱ्या उपपदार्थांवरती कारखानदार किती कोट्यावधी रुपये मिळवतात याचे ऑडिट करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति टन तीन हजार पाचशे रुपये द्यावा. राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सर्व साखर कारखानदारांचे ऊस वजनाचे काटे चेक करून असे आश्वासन दिले आहे, त्यांनी ते पाळावे आणि जे जे साखर कारखानदार ऊसाचा काटा मारतात त्या कारखान्यावरती पूर्वकल्पना न देता संबंधित अधिकाऱ्यांनी थेट धाड टाकून कारखान्याचे वजन काटे चेक करावे, त्यामुळे शेतकऱ्यांचे होणारे आर्थिक नुकसान होणार नाही. दिनांक एक अकरा दोन हजार पंचवीस रोजी वार शनिवार ठीक बारा वाजून तीस मिनिटांनी मोहोळ तालुक्यातील मौजे कुरुल येथे नॅशनल हायवे रोडवरती शिवाजी महाराज चौकात भव्य रास्ता रोको आंदोलन शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. साखर आयुक्तांनी कारखानदारांना ऊसाचे दर प्रति टन तीन हजार पाचशे जाहीर केल्याशिवाय गाळप परवाना देऊ नये. तसेच वर नमूद केलेल्या साखर कारखानदारांनी राहिलेल्या शेतकऱ्यांचे थकीत बिल शेतकऱ्यांच्या खात्यावर नियमाप्रमाणे पंधरा टक्के व्याजासहित जमा करावे, अन्यथा त्यांना गाळप परवाना देऊ नये. दिल्यास साखर आयुक्त यांच्या विरोधात हायकोर्टात जनहित याचिका दाखल केल्याशिवाय जनहित शेतकरी संघटनेचे अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख यांनी आज कुरुल येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
साहेबांनी ते आश्वासन चालावं आणि येत्या आठ दिवसात कारखान्याचं पूर्वकल्पना देत न देता त्या अधिकाऱ्यांनी अचानक धाड टाकून तो जो शेतकऱ्याचा उसाचा काटा आणून त्या शेतकऱ्याचा काटा काढायचा एक कलमी कार्यक्रम आहे तो बंद केल्याशिवाय ज्यांनी शेतकरी संघटना गप्प बसणार नाही. आणि या बाबतीत साखरेच्या दरावर उसाचा दर ठरवू नका, कारण माझ्या शेतकऱ्याच्या उसापासून फक्त साखर पडत नाही, उपपदार्थ आहेत, बग्याचा आहे, मॉलेशस आहे, दारू फॅक्टरी आहे, वायनरी आहे, इथेनॉल आहे, डिस्टलरी आहे, वीज निर्मिती प्रोजेक्ट आहे. का रे बाबा या उपपदार्थाला मिळणारे कोट्यवधी रुपये गेले कुठं? प्रकाश दादा, वाईट वाटतंय की ह्याचं ऑडिट केलं पाहिजे शासनाने आणि प्रतिटन चार हजार रुपये दर देणं त्यांना परवडतंय, प्रतिटन चार हजार रुपये दर दिला पाहिजे. आणि गेल्या वर्षीच्या गेलेल्या उसाला बीबी दारपड असो, मल्लेवाडी असो, माझ्या ह्या विरोडे बुद्रुकचे समाधान आवताडे हात फ्रॅक्चर झाला त्यांना अक्षरशः हातापाया पडून डॉक्टरकडनं बिल कमी करून त्यांनी प्लॅस्टर केलं. अकरा महिने झालं कारखान्यातनं गोकुळचे पैसे दिले नाहीत. सिद्धनाथ कारखाना आहे, जय हिंद कारखाना आहे, इंद्रेश्वर कारखाना आहे, मातोश्री कारखाना आहे, सकार शिरोमणी आहे, त्यांनी सात ते आठ महिन्यानंतर थकीत बिल दिले असं समजतंय. मंगळवेढ्याचा भैरवनाथ कारखाना, साखर आयुक्ताला मी जाहीर आवाहन करतोय, भैरवनाथ कारखान्याचे दीड कोटी शेतकऱ्याचं देणं का एक कोटी रुपये असं समजतंय, ते थकीत बिल दिलेलं नाही. तेलगावचे शेतकरी माझ्याकडे आले दक्षिण तालुक्यातले, ते बिल न देता त्याला परवाना गाळप परवाना दिला कस काय? याचा जाब सुद्धा या साखर आयुक्ताला आणि साखर संचालक आष्टेकरला कोर्टात खेचून विचारल्याशिवाय राहणार नाही. वेळ प्रसंगी येत्या आठ दिवसात त्या थकीत बिल आणि पंधरा टक्के व्याज या पासा कारखान्याचं ज्यांनी उशिरा बिल दिले त्याचा कायदा सांगतो की पंधरा टक्के व्याज देणं त्या खात्यावर शेतकऱ्या जमा करणं बंधनकारक आहे. येत्या आठ दिवसात जर ते पैसे जमा नाही केले आणि ते पंधरा टक्के व्याज न देता जर कारखान्याचा गाळप परवाना दिला तर हे आष्टेकर साहेब साखर संचालक प्रकाश आष्टेकरांची रीतसर एस पी पोलीस स्टेशनला निवेदन देऊन जनहित शेतकरी संघटना त्यांची कापडं फाडून सोलापूर जिल्ह्यातनं धिंड काढल्याशिवाय राहणार नाही. आणि या बाबतीत जे जकराया कारखान्याचे चेअरमन आहेत, एमडी आहेत सचिन जाधव, त्यांची इच्छा आहे या जिल्हा परिषदला उभं राहायची, त्यांनी जाहीर केलेलं आहे. आनंद वाटतोय, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली ही लोकशाही आहे. भले ते कुठल्या आघाडीतनं उभारणार आहेत, कुठल्या पक्षातनं उभारणार आहेत किंवा परवा नेत्यांनी केलेल्या प्रवेश केलेल्या पक्षातनं उभारतात का काय अजून मला माहित नाही, कुठून उभारणार आहेत. पण ही माहिती नसताना भले माझ्या जरी मी कुठल्या आघाडीत असलो त्या आघाडीतनं जरी सचिन जाधव उभारायचं धाडस करत असतील तर पहिल्यांदा येत्या आठ दिवसात सचिन जाधवनं दर जाहीर करावा, अन्यथा त्या निवडणुकीच्या जिल्हा परिषदच्या मतदारसंघात त्याला पाय ठेवू देणार नाही. पहिल्यांदा जाहीर आवाहन करतोय. आणि
खरं तर भैयासाहेब गेल्या वर्षीची एफ आर पी दिल्याशिवाय चालू वर्षी खरं तर हंगाम सुरू करता येत नाही, परंतु विना परवाना अनेक जिल्ह्यातले अनेक कारखाने कारखानदारांनी कारखाने सुरू केले आहेत आणि सोलापूर जिल्ह्यात तब्बल बेच बेचाळीस कोटीची थकीत एफ आर पी आहे, तरी कारखाने अ, गाळपासाठी सुरू झाले, काय सांगा?
नाही, चालू करायचं धाडस कुणामुळे करते तो? हे कारखानदार असो, अधिकारी बोलत नाहीत. तुम्ही आम्ही शेतकरी जिल्ह्यातले गप आहेत. शेतकरी जोपर्यंत पेटून उठणार नाही तोपर्यंत आम्ही तर रस्त्यावर उतरून आमचा जन्मच रस्त्यावर झालाय. पंधरा दिवस जेलमध्ये, चार महिने बाहेर. इतर सगळे शिवसेना एकनाथ शिंदे गट आहे, उद्धवसाहेब ठाकरेंचे दादा पवार आहेत, भाऊसाहेब पाटील अक्षरशः चार दिवस रात्रंदिवस फिरते या भागात लोकांना सांगायला, चंदू निकम आहेत, उमेश माने आहेत आमचे सावळेश्वरचे. आम्ही सगळे जर प्रयत्न करतोय, शेतकऱ्याला झोपलेल्याला पाणी तोंडावर मारून उठवण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या या मोहोळ तालुक्यातले युट्यूबचे संपादक असो, मीडिया असो, दैनिक पेपरचे माझे पत्रकार बंधू असो, ते लेखणीच्या आणि मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्याला पेटवण्याचं काम करतात. परंतु मला दुःख असं वाटतं, अक्षरशः डोळ्यातनं पाणी येतं की शेतकरी पेटून उठत नाही, त्याच्या लेकराला दोन रुपये मागितले तर देत नाही आणि इकडे दोन दोन लाखाचं नुकसान करतोय. परंतु कारखानदार पट्ट्यानो काय धाडस करते तो? जर ह्या जिल्ह्यात त्या शेतकऱ्यानं उद्यापासून कारखानदारांनी चार हजार दर जाहीर केल्याशिवाय उसाला कोयतं लावू देणार नाही, ही जर शपथ घेऊन माझ्या या ऊस उत्पादक शेतकऱ्याने जाहीर केलं तर कुठला कारखानदार आपल्याला अडोतीसशे सदतीसशे रुपये नाना दर देतील. अन्यथा तुम्ही जर फुकाट ऊस न्या म्हणून चिडबाच्या मागे लागून, शेती अधिकाऱ्याच्या मागे लागून तुला पार्टी देतो पण माझा ऊस ने, का रे बाबा तुझ्या पोटावर ऊस उगवला का? तुझ्या पोटाला त्रास व्हायला लागलाय काय? अरे पोट उपाशी मारायला लागले, ती काळ्या मातीत उभं उगवलेला ऊस आहे, तुला काय त्रास व्हायला लागलाय? अरे पंधरा दिवस थांब माझ्या शेतकरी बांधवा, माझा भाऊ आहे तू. अरे आम्ही घोषणा देऊन मारा लागलो, आम्ही पोलिसांच्या काट्या खाऊन मारा लागलो, गुन्हे दाखल झालेली माझी चौकशी चालू झालेली आहे, मला हद्दपार करण्यासाठी चार पाच नोटीस आलेले आहेत. ती कसं कसं केलं ह्या लोकांना काय सांगू आता? माझ्या घरातल्याची अवस्था काय असेल, लेकरं बाळं डोळ्यातनं पाणी आणतात, पप्पा बारा एक वाजे तरी बाहेर आहेत, पप्पा पप्पा तुम्हाला पोलीस अटक का करतात? दरोडेखोराला प्रकाश दादा, चोऱ्या करणाऱ्याला पोलीस अटक करतात ना? शंभूराजे माझा मुलगा म्हणतो, सृष्टीदादी मला म्हणते दिदी, अरे बाबा कायदा सुव्यवस्था पोलिसांचा नाही जात, ते पण शेतकऱ्याची लेकरं आहेत. अरे बाबा एवढं धाडस करणारी माणसं या मोहोळ तालुक्यात जन्माला आलेली असताना या कुरुलमध्ये दोन हजार शेतकरी आहेत फक्त, टोटल संख्या आहे दहा हजार, त्यातनं चार हजार तर शेतकरी असतील. सतराची बॉडी आहे ग्रामपंचायतची. अरे ह्यातनं जर पर तालुक्यातनं आलेले आणि काही इतर गावातनं आलेले शेतकरी जर इथं पाचशे असतील आता रस्ता रोको आंदोलनात, का रे बाबा नो कुसा कुणाच्या उसाच्या दराला भाव मिळावा म्हणून आंदोलन चालू आहे? का रे बाबा पत्रकार बंधू घरदार सोडून लेकरा बाळाचा विचार नाही करता कुणासाठी? त्या भीमा कारखान्यावर झालं तिथं नुसता उभ्या पत्रकार बंधूंनी चहा घेतला असेल, पुन्हा आंदोलनात त्या आंदोलनात त्यांना व्यथा जाणून घेण्यासाठी आलेत, कुणासाठी ते ताटून जातात? ह्याचं आत्मपरीक्षण शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. माझे भालेराव काका लक्ष्मण भालेराव दीनदलित, त्याला एक गुंठा जमीन नाही, पण तो रस्ता रोको आंदोलनात सहभागी झाले. मला अभिमान आहे त्या लोकांचा. मी खाली तळागाळात लक्ष देऊन वरच्यापर्यंत मी काम करणारा एक सामाजिक कार्यकर्ता आहे, गरीब कार्यकर्ता आहे.
खरंच जाहीरपणे सांगतोय की ऊस उत्पादक शेतकऱ्यांची चूक आहे. बाबांनो, ऊसाचा दर जाहीर करू द्या, गडबड करू नका. अजून पण ऊसाच्या तोडी थांबवल्या तर या महाराष्ट्रात नाही, भारत देशातलं एकमेव आंदोलन असं आहे की त्याची इतकी मोठी ताकद आहे की कांद्याला भाव नाही, टमाट्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, द्राक्षाला भाव नाही, डाळिंबीला भाव नाही. फक्त तुम्ही पिकवायचं आणि विकायचं बंद करा. पिकवणारे जास्त झालेत, विकत घेणारे कमी आहेत.
खरं तर भैयासाहेब एफ आर पी खरं तर भैयासाहेब जिल्ह्यातल्या अनेक कारखा जिल्ह्यातल्या अनेक कारखान्यावरती आर आर सीची कारवाई झाली, कारवाई केलेली आहे साखर संचालकाकडून, परंतु अद्यापपर्यंत कोणत्याही कारखान्यावर कारवाई केली नाही.
मला दुःख वाटलं ज्या जिल्ह्याचे आपले जिल्हाधिकारी आदरणीय कुमार आशीर्वाद साहेब, आम्ही देव मानतो, देव मानतो त्यांना, त्यांनी आर आर सीची कारवाई त्या गोकुळ कारखान्यावर केली. मिसाळ साहेब, तुम्ही खूप महत्वाचा मुद्दा मला विचारताय, मला आनंद वाटतो शेतकऱ्यासाठी की ती आर आर सीची कारवाई दोन महिन्याखाली झालेली आहे, अडीच महिन्याखाली झालेली आहे. तर तो कारखान्याचा चेअरमन एम डी ऊसाचा बॉयलर प्रतिबंधचा कार्यक्रम घेण्याचं धाडस कसं काय करतोय? त्यामुळे जिल्हाधिकारी आशीर्वाद साहेबांना येत्या दोन दिवसात मी निवेदन देतोय, ज्यांनी शेतकरी संघटनेचं तातडीने त्याच्यावरती फसवणुकीचे गुन्हे दाखल करून पंधरा टक्के व्याजासहित गोकुळ कारखाना असो, सिद्धनाथ असो, जयहिंद असो, इंद्रेश्वर असो, सहकार शिरोमणी असो, मंगळवेढ्याचा भैरवनाथ कारखाना असो, या कारखानदारांनी जोपर्यंत ते पंधरा टक्के व्याज शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करत नाही तोपर्यंत आम्ही गप असणार नाही. वेळ प्रसंगी या साखर आयुक्त आणि साखर संचालक जे पेट्या खाऊन गप बसतात, शेतकऱ्यांचं मड्यावर लोणी खातात, ह्या भामट्यांना हायकोर्टात खेचल्याशिवाय गप बसणार नाही. त्यांनी येत्या आठ दिवसात हा निर्णय घ्यावा. आमचा अंत पाहू नये. वेळ प्रसंगी साखर संचालक आष्टेकराची कापडं फाडून धिंड केल्याशिवाय, धिंड काढल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. शेतकऱ्यांना खरंच मी विनंती करतोय की ऊसाची तोड देऊ नका, ऊसाचा दर जाहीर होऊ द्या. शेतीमालाला भाव नाही म्हणून तुम्ही खरंच भविष्यात संपावर गेल्याशिवाय तुम्हाला दर भाव मिळणार नाही. आणि विनंती करतोय, जे कारखान्याचे आमदार आहेत, चेअरमन आहेत, त्यांना तुम्ही मतं द्यायची बंद करा. आणि जो कारखान्याचा चेअरमन आहे तो आमदार आहे, जिल्हा परिषदला त्याचा पोरगा उभारतो. ह्या भामट्यांना काळ्या काचत हिंडायची सवय आहे, मान्य असू द्या, त्यांचे कष्टाचे पैसे असतील, परंतु तुम्ही शेतकरी सत्तर टक्के आहेत. राजू शेट्टीला पाडलं कोल्हापूर जिल्ह्यात, का रे बाबा दिल्लीत एक भांडणारा शेतकऱ्याचा कायवारी काहीतरी चुकलं असेल त्यांचं, तरी पण त्याच्यावरती तुम्ही पाडायचं पाप केलं तर अशा पद्धतीने तुम्ही हे करू नका. शेतकऱ्यांना आत्मपरीक्षण करून भविष्यातलं मतदान करावं. जो आपल्या समस्या मांडतोय, ज्याच्यासाठी झटतोय लढतोय, मलाच नाही कोण बी असू द्या, त्यांना न्याय द्या. एवढीच मी आंदोलनाच्या निमित्तानं विनंती करतोय. रस्ता रोकोमध्ये आदरणीय पत्रकार बंधूंनी आणि पोलीस कर्मचारी आदरणीय उदार साहेबांनी आम्हाला सहकार्य केलं. लोकशाहीचा आदर राखून आम्ही आंदोलन केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो.
छावा संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष सीताराम जाधव आपल्या सोबत आहेत. काय सांगाल आपण आज कुरुल ते झालेल्या रस्ता रोकोसाठी आपण जनहित शेतकरी संघटनेच्या आंदोलनाला पाठिंबा दिला?
आज या ठिकाणी भैयासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली कुरुल या ठिकाणी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं होतं की ऊस उत्पादक असतील सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते आणि जे काही प काटा आहे त्याची चौकशी झाली पाहिजे.
शेतकऱ्यांच्या ऊसाला जे ऊस गेलेला आहे त्याला पंधरा दिवसामध्ये पेमेंट मिळालं पाहिजे आणि जर पुढं गेलं तर त्याचं पंधरा टक्के व्याज हे शा शासनाने किंवा कारखानदारांनी द्यायचं आहे. त्या स्वरूपात या ठिकाणी आंदोलन भैयासाहेबांनी घेतलं होतं. त्या आंदोलनाला आम्ही छावा संघटनेच्या सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने मी या ठिकाणी जे भैयासाहेबांचं.